फुटले मोती तुटले मन हा माझा कविता संग्रह अभिनंदन प्रकाशन कोल्हापूर यांनी हा प्रकाशित केलेला आहे. या काव्यसंग्रहातील एक कविता मी सादर करीत आहे. या काव्यसंग्रहाला मुखपृष्ठ देणारे रमेश निकम कोल्हापूर हे आहे आणि हा कविता संग्रह निखळ प्रेम करणाऱ्या जीवांना समर्पित केलेला आहे. हा कविता संग्रह माझा आठवा हा कविता संग्रह आहे. या कविता संग्रहातील बऱ्याचशा कविता मी यूट्यूब चॅनलवर सादर केलेल्या आहेत आणि आजसुद्धा एक कविता मी आपल्या सर्वांच्या समोर सादर करीत आहे. कविता आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आईने उच्चारलेला रागाचा शब्दही, आईने उच्चारलेला रागाचा शब्दही गोड वाटतो मुलांना. आईने उच्चारलेला रागाचा शब्दही गोड वाटतो मुलांना. बाबांच्या हातचा मार, बाबांच्या हातचा मार मात्र दिसून पडतो. बाबांच्या हातचा मार मात्र दिसून पडतो, कारण मुलं चुकली तरी आई मुलांच्या चुका पदरात घेते. कारण मुलं चुकली तरी मुलांच्या चुका आई पदरात घेत असते. पण बाबा शिकवितात मुलांना, पण बाबा शिकवितात मुलांना शूरता, बाबा शिकवितात मुलांना शूरता, व्यवहार, धैर्य आणि प्रामाणिकपणा. कारण बाबा शिकवितात मुलांना शूरता, व्यवहार, धैर्य आणि प्रामाणिकपणा. आई मुलांना पॉकेट मनी पुरविते, आई मुलांना पॉकेट मनी पुरविते, तर बाबा मुलांकडून एकेका पैशाचा हिशेब घेतात. आई मुलांना पॉकेट मनी पुरविते आणि बाबा मात्र मुलांकडून एका एका पैशाचा हिशोब घेतो.
बाबा मुलांकडून एकेका पैशाचा हिशोब घेतात. आईच्या डोळ्यातून सुख दुःखाच्या वेळी, आईच्या डोळ्यातून सुख दुःखाच्या वेळी ममत्वाचे, आनंदाचे अश्रू ओघळतात. आईच्या डोळ्यातून सुख दुःखाच्या वेळी ममत्वाचे, आनंदाचे अश्रू ओघळतात. बाबाचं रडणारं हृदय, बाबाचं रडणारं हृदय मात्र कुणालाच दिसत नाही. बाबाचं रडणारं हृदय मात्र कुणालाच दिसत नाही. आई बाबा दोघेही महत्त्वाचे, आई बाबा दोघेही महत्त्वाचे, ते आहेत एकाच नाण्याच्या दोन बाजू. आई बाबा दोघेही महत्त्वाचे, ते आहेत एका नाण्याच्या दोन बाजू. दोघांचंही मुलावर असते सारखंच प्रेम, दोघांचंही असते मुलावर सारखंच प्रेम. म्हणूनच आई बाबा दोघेही असतात मुलांसाठी सेम सेम सेम. आणि म्हणूनच आई बाबा दोघेही असतात मुलांसाठी सेम सेम सेम. म्हणून आई बाबा दोघेही असतात मुलांसाठी सेम सेम सेम, मुलांसाठी सेम सेम सेम.
दादा, तू दिसलं काय? दादा, तू दिसलं काय?